Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Linear equation in two variable हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे आणि ह्या लेसनमध्ये आपण बघत आहोत ग्राफिकल मेथड. ग्राफिकल मेथड अर्थात आपला practice set 1.2. So student, हे आहे तुमचं थर्ड एक्झाम्पल. थर्ड एक्झाम्पलसाठी तुम्हाला सांगितलंय मी फटाफट काय करायचं आपल्याला, हे जे बॉक्स आहे हे बॉक्स पहिले बनवून घ्यायचे आहेत. स्केल घ्या, पेन्सिल घ्या आणि बोर्डाच्या पेपरला सिस्टमॅटिकपणेच लिहावं लागतं, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळायचे असेल तर. आता पहिलं इक्वेशन सॉल्व्ह करूया. X plus y is equal to 0 directly. My god, हा तुमचा एक्स, हा वाय, एक्स वाय. ठीक आहे, इथे पण काय घेतला, एक्स वाय आणि एक्स वाय. समजा आपण पहिले एक्स काय घेऊया, 0 घेऊया, त्यानंतर -2 घेऊया आणि +2 घेऊया. चारच घेतलाय ना, अजून एक व्हॅल्यू घ्यावी लागणार आहे. इथे परत चार चौथा ॲड करून घेते मी आणि समजा -1 घेतली, काय होतं बघूया. इक्वेशन लिहिलं, x plus y is equal to 0. पहिले सॉल्व्ह करून घ्यायचं. एक्सची व्हॅल्यू जर 0 घेतली तर वायची व्हॅल्यू काय येणार आहे. एक्सची व्हॅल्यू घेतली आहे 0 plus y is equal to 0. Therefore 0 हा इकडे प्लस होता, तिकडे जाताना मायनस केला तरी 0 मायनस 0 काय येणार आहे तुमचा 0. म्हणजे एक्सची व्हॅल्यू 0 घेतल्यानंतर वायची व्हॅल्यू पण काय येणार आहे तुमची 0 येणार आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरं एक्सची व्हॅल्यू घेतली आपण -2, -2 घेतली, x plus y is equal to 0. ह्या इक्वेशनमध्ये फक्त व्हॅल्यू पुट करा, -2 plus y is equal to 0. Okay, therefore y is equal to काय होणार आहे, हा -2 इकडे जाताना काय होईल, +2. Therefore y is equal to 2. ही पण मिळाली -2 आणि 2. त्यानंतर तिसरी व्हॅल्यू घेऊया, 2, x plus y is equal to 0. 2 value टाकूया, 2 plus y is equal to 0. Therefore y is equal to 0, हा +2 इकडे जाताना काय होईल तुमचा -2. Therefore y is equal to काय आला तुमचा -2. म्हणजे +2 घेतल्यानंतर -2 येते आणि -2 घेतल्यानंतर काय होते +2 येते, 2 आणि -2. ओके, त्यानंतर चौथी व्हॅल्यू -1 घेतलेली आहे मला, fourth value -1, x plus y is equal to 0, -1, इथे -1 plus y is equal to 0. Therefore y is equal to 0, हा -1 इकडे जाताना काय होईल तुमचा +1. Therefore y is equal to 1, 1 येणार आहे, -1 आणि 1. ठीक आहे, अशा पद्धतीने पहिला बॉक्स आपला कंप्लीट इथे झालेला आहे.
आता आपण दुसरं इक्वेशन सॉल्व्ह करणार आहोत. दुसऱ्या इक्वेशनमध्ये पण आपण काय करूया, पटापट व्हॅल्यू आपल्या मनाने घेऊया. 2 घेऊया, 4 घेऊया आणि 5 घेऊया. बघूया या व्हॅल्यूज टाकल्यानंतर काय काय होतंय. इक्वेशन जरा वेगळं आहे, हे समजून घ्या. 2x minus y is equal to 9 आहे. ठीक आहे, 2 एक्सची व्हॅल्यू काय टाकली, 0 minus y is equal to 9. 2 into 0 किती आले, 0 minus y is equal to 9. हा मायनस वाय इकडे गेला, प्लस वाय झाला, 9 इकडे आला, मायनस 9 झाला. काय आली, मायनस 9. 0 घेतल्यानंतर बापरे मायनस 9 येते. मायनस 9 कसं तरी आपण ॲडजस्ट करणार आहोत. त्यानंतर दुसरी व्हॅल्यू आहे 2. 2 घेतल्यानंतर काय होतं, 2x minus y is equal to 9. चला 2 व्हॅल्यू टाकूया. 2 into 2 minus y is equal to 9. 2 2 जा 4 minus y is equal to 9. Therefore minus y is equal to, हा प्लस 4 इकडे जाताना minus 4, therefore minus y is equal to किती तुमचे 5 झाले. पण हे चिन्ह याला देणार, म्हणजे वाय is equal to काय झाले तुमचे मायनस 5. ओके झालं. 2 घेतल्यानंतर मायनस 5 येते, 2 आणि मायनस 5. त्या पद्धतीने 4 पण घेतल्यानंतर काय होते बघा, 4 घेतल्यानंतर 2x minus y is equal to 9. ह्या व्हॅल्यू तुम्हाला काढता आले पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. ठीक आहे, 2 into 4 minus y is equal to 9. 2 4 जा 8 minus y is equal to 9. Therefore काय करणार, हा मायनस वाय तिकडे नेऊया, प्लस वाय जाईल. हां, आणि हा प्लस 9 इकडे जाताना मायनस 9 किती झाला, मायनस 1. मायनस 1 येतोय. 4 आणि मायनस 1. तसंच फायचं, आता फायला जागा नाही आहे, इथे सॉल्व करू, वरती सॉल्व करते. 2x minus y is equal to किती रे, 9. Therefore 2 into 5 minus y is equal to 9. 2 5 जा किती झाले तुमचे, 10 minus y is equal to 9. Y इकडे गेला 10 प्लस 9 इकडे जाताना मायनस 9 झाला. देअरफोर किती झाले तुमचे 1. किती 1, 5 आणि 1. कळलं? अशा पद्धतीने पहिले सगळं सॉल्व्ह करून घ्यायचं आणि मग आता आपण जाणार आहोत ग्राफ पेपरकडे. सो अशा पद्धतीने आपण हा ग्राफ आणि हे जे कॅल्क्युलेशन आहे, वरती मी स्पेस कॅल्क्युलेशनसाठी सोडलेली आहे, इथे आपल्याला स्केल लिहून घ्यायची आहे. सगळ्यात पहिले स्केल काय लिहायची तुम्हाला माहिती आहे. On both axis 1 centimetre is equal to 1 unit. He scale तुम्ही लिहून घ्या. Scale is equal to on both axis, हे लिहायला विसरू नका. हां, हे काही रूल्स असतात. 1 centimetre is equal to 1 unit. थोडं वरती लिहा तुम्ही आता.
चला फटाफट आता पॉईंट कसे प्लॉट करायचे ते तुम्हाला सांगते. इथे काय आहे? एक्स, इथे एक्स आणि वाय लिहून घेते मी डायरेक्टली. 0 आणि 0, इकडे -2 +2, 2 -2, -1 आणि 1. हे पॉईंट सगळे आपल्याला दाखवायचे पहिल्या इक्वेशनचे. ठीक आहे, 0 आणि 0 म्हणजे तुमचा पॉईंट कुठे येणार आहे? ऑब्विसली पहिला पॉईंट 0 आणि 0 इथे येणार आहे. एक्स ॲक्सिस हा, वाय ॲक्सिस हा, ह्या एक्स ॲक्सिसचा 0 पण इथंच आहे, वाय ॲक्सिसचा 0 पण काय आहे तुमचा इथंच आहे. त्याच्यामुळं पहिलं झालं. दुसरं, एक्स ॲक्सिस वरती -2, वाय ॲक्सिस वरती +2. हा तुमचा काय झाला? एक्स ॲक्सिस. याच्यावरती काय करायचंय? -2. बघा ही उजवी साईड, उजव्या साईडला पॉझिटिव्ह नंबर आहे, डाव्या साईडला निगेटिव्ह नंबर आहे, वरती परत पॉझिटिव्ह नंबर, खाली परत निगेटिव्ह नंबर. हे तर सगळ्यांना क्लिअर आहे. ते काय म्हणतात तुम्हाला? एक्स ॲक्सिस वरती -2 घ्या. हा तुमचा एक्स ॲक्सिस, -2 कुठं आहे तुमचा? हा झाला तुमचा -2. ठीक आहे. त्यानंतर वाय ॲक्सिस वरती हा काय तुमचा वाय ॲक्सिस, याच्यावरती काय म्हणतात ते? +2, -2 म्हणतात का नाही? +2, +2 कुठे आहे बघा, हा +2. आता हा पॉइंट कसा शोधायचा? आता हा पॉइंट बघा, हा इकडनं असा जॉईन करायचा आणि हा पण इकडनं जॉईन करायचा आणि मग याचा इंटरसेक्शन काय असणार आहे? तुमचा पॉइंट असणार आहे. ठीक आहे, हे मी शो करण्यासाठी तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. हे नंतर आपण इरेज करून टाकायचं. बेसिक कसं कळलं तुम्हाला? हा तुमचा एक्स ॲक्सिसचा -2, वाय ॲक्सिसचा +2, हा इकडनं जोडला, हा इकडनं जोडला, त्याचा इंटरसेक्शन झाला तुमचा पॉइंट कोणता? -2 आणि +2. ठीक आहे, हे आपण आता जे कामाचं नाही ते इरेज करून टाकूया. आता पुढचं आहे 2 आणि -2, 2 आणि -2. एक्स ॲक्सिस वरती 2, हा झाला तुमचा 2, हा झाला काय तुमचा 2. वाय ॲक्सिस वरती काय? -2, -2 कुठे आहे वाय ॲक्सिसचा? हा इथं आहे, हा आहे. हे दोघं आपण जॉईन केले इथं आणि हा इथं, याचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन झाला तुमचा पुढचा पॉइंट. आलं लक्षात कसे पॉइंट शो करते मी? हां, बाकी तर हे इरेज करून टाकूया. लिहून घ्या इथे 2 आणि -2. ओके, हा -2 आणि 2 झाले, 3 पॉइंट मिळाले. आता काय, हा झाला हा, हा आणि हा, -1 आणि 1. -1 कुठे आहे रे? हा तुमचा -1. 1 कुठे आहे तुमचा? वाय ॲक्सिसचा 1 इथे आहे. हां, या हा इकडनं जोडला इथे येऊन मिळाला, हा इकडनं जोडला इथे येऊन मिळाला. आलं की नाही? हां, सो -1 आणि 1 झाले. चारही पॉईंट आपले दाखवून झालेले आहे. आता हे चारही पॉईंट एका सरळ रेषेत बघा, तुम्ही लगेच तुम्हाला अंदाज येतो की हे चारही पॉईंट एका सरळ रेषेमधून 100% जाणार आहे. ठीक आहे, मग आपण काय करूया, लाईन घेऊया एक आणि हे चारही पॉईंट एका सरळ रेषेमध्ये दाखवूया. येस, ठीक आहे, आता याला ॲरो दाखवून घेऊया. याला एक ॲरो दाखवला, याला एक ॲरो. कशाचा आहे त्याचं नाव लिहा. कोणतं equation? X plus y is equal to 0. त्याला बॉक्स करा पाहिजे तर. ठीक आहे, झालं पहिलं इक्वेशन क्लिअर. पहिली लाईन पण ड्रॉ केलेली आहे. आता दुसरं जाऊया 2x minus y is equal to 9 कडे. आता मी पेन चेंज करून घेते जरा. कुठला घेऊ रे? पिंक, पिंक कलर घेऊया आपण. इथे पण हे सगळे पॉईंट आपण असे लिहून घेऊया. X y 0 -9 2 -5 4 -1 5 1. अशा पद्धतीने आपल्याला हे पॉईंट प्लॉट करायचे. पहिला पॉईंट काय आहे? 0 आणि -9. एक्स ॲक्सिस वरती हा तुमचा एक्स ॲक्सिस, त्याच्यावरती 0 दाखवायचा आहे, म्हणजे इथे येईल तुमचा तो पॉईंट. आणि -9 वाय ॲक्सिस वरती -9 म्हणजे तुमचा काय असणार आहे, तो जो पॉईंट आहे ऑब्विसली वाय ॲक्सिस वरच येणार आहे. तुम्हाला शिकवलंय मी तुम्हाला. हा पॉईंट तुमचा 0 आणि -9चा इथे येणार आहे. ठीक आहे, हा झाला. पुढे 2 आणि -5. एक्स ॲक्सिस वरती बघा बरं 2 कुठे आहे, हा तुमचा इथे 2 आहे. वाय ॲक्सिस बघा बरं -5 कुठे आहे, -5 कुठे तुमचा इथे आहे. हे सरळ आलो आपण इथं आणि इकडनं सरळ आलो इथं, इथे जॉईन केलं तर आपल्याला हा पॉईंट इथे मिळणार आहे. ठीक आहे, काय आलं तुमचं 2 आणि -5. पुढे थर्ड 4 आणि -1. 4 4 कुठे बघा तुमचा हा एक्स ॲक्सिस, 4 कुठे आहे, हा इथे 4. -1 कुठे आहे बघा वाय ॲक्सिस वरती, -1 म्हणजे इथे. हा बघा, हा 4 इकडनं जॉईन केला, -1 इकडनं जॉईन केला, हा पॉईंट तुमचा मिळालेला आहे इथं 4 आणि -1. ठीक आहे, 5 आणि 1. 5 कुठे आहे बघा रे, हा तुमचा 5 आणि -+1, +1 म्हणजे तुमचा वरती येणार आहे, हा इथे 5. हे बघा 1 इकडनं जोडला, 5 इकडनं जोडला, हा पॉईंट तुमचा बरोबर इथे मिळतोय. ठीक आहे, आता बघा हे चारही पॉईंट, हा 1 2 3 आणि 4, हे आपल्याला काय करायचे आहे, सरळ एका रेषेने जॉईन करायचं आहे. ठीक आहे, इथून लाईन घेतली, येते बरोबर? येस, थोडी थोडी किंचित किंचित किंचित, येस एक्झॅक्टली आलेली आहे. इकडनं थोडीशी वाढून घेते. त्याला आपण अशा पद्धतीने ॲरो दाखवूया. कसला ग्राफ आहे तो? 2x minus y is equal to 9. बरं ठीक आहे, दोन्ही आपला लाईन ड्रॉ करून झाल्या, पॉईंट प्लॉट करून झाले, सगळं सगळं ओके झालेलं आहे. पण एक गोष्ट राहिलेली आहे, आपल्याला काय बघायचं आहे, सायमल्टेनियस इक्वेशनचं सोल्युशन काय आहे, ते पॉईंट कुठे इंटरसेक्ट झालेले आहे. मी ते पॉईंट कशात इंटरसेक्ट झाले जरा वेगळ्या पेनने दाखवते, येल्लो पेनने दाखवते तुम्हाला पाहिजे तर मी.
ही इरेज करून टाकूया आपण एवढं. ठीक आहे. आता बघा, ही लाईन आली, कुठे झाली इंटरसेक्ट? ह्या पॉईंटमध्ये. बघा, येल्लो पॉईंटने दाखवलंय. ही लाईन झाली इथे इंटरसेक्टने. मग याचा एक्स ॲक्सिस काय आहे बघा, इथे मी लाईन जॉईन करते. याचा एक्स ॲक्सिस आहे 3, याचा वाय ॲक्सिस काय आहे? -3. म्हणजे सोल्युशन मिळालं x is equal to 3 आणि y is equal to -3. Therefore solution of equation, this simultaneous equation आपल्याला मिळालेलं आहे. काय मिळालं रे? X is equal to 3, x is equal to काय मिळाला? 3. हां, वाय एक्स ॲक्सिस वरती काय दिसतो? X is equal to 3 आणि y is equal to -3. झालं, 3 आउट ऑफ 3 मार्क्स तुम्हाला मिळाले. कळलं ग्राफिकल मेथडनी कसं शो करायचं? आता ह्या एक्झाम्पलची तुम्ही खूप सारी प्रॅक्टिस करा. सो स्टुडंट, हे आहे आपलं 4 नंबरचं एक्झाम्पल. आता तुम्हाला काय सांगितलं मी, आपल्याला ग्राफ काढण्यासाठी जे बॉक्स आहे ते बॉक्स व्यवस्थित करून घ्यायचे आणि मग आपण हे काढणार आहोत. म्हणजे आपल्याला व्हॅल्यूज घ्यायच्या आहे, एक्स आणि वायच्या एकूण 4 व्हॅल्यूज घ्यायच्या आहे पहिल्या इक्वेशनसाठी आणि दुसऱ्या इक्वेशनसाठी चार व्हॅल्यू घ्यायचं आहे. तुम्ही पण काय करा, तुमच्या नोटबुकमध्ये अशा पद्धतीने काय करा, हे एक बॉक्स ड्रॉ करा. कशासाठी काढायचं आहे हे आपल्याला? ह्या व्हॅल्यूजसाठी. घेतला, इथपर्यंत क्लिअर. इथे काय घेतो आपण? एक्स घेतो, इथे वाय आणि इथे एक्स वायची व्हॅल्यू असते. इथे पण सेकंड इक्वेशनसाठी एक्स, इथे वाय आणि एक्स वाय ही अशा व्हॅल्यूज आपण घेत असतो. सगळ्यात पहिले काय करतो आपण? इक्वेशन लिहून घेत असतो आणि त्या इक्वेशनमध्ये आपण व्हॅल्यूज पुट करत असतो. आता व्हॅल्यूज कशा घ्यायच्या तुम्हाला सांगितलं मी. व्हॅल्यूज घेताना 0 1 2 3 4 5 5पर्यंत घ्या किंवा -1 -2 -3 -4 अशा पद्धतीने ह्या व्हॅल्यू घ्यायच्या आहे. सो स्टुडंट, अशा पद्धतीने आता आपण काय करूया, पहिला जो ग्राफ आहे, ग्राफ ड्रॉ करण्यासाठी पहिलं जे इक्वेशन आहे ते इक्वेशन आपण सॉल्व्ह करून घेऊया. 3x - y is equal to 2. आता व्हॅल्यूज काय घ्यायच्या, आपण घेऊया 0 घेऊया, -2 घेऊया, 2 घेऊया, त्याच्यानंतर 3 घेतलं तरी चालेल, 1 घेतलं तरी चालणार आहे, 1 घेऊया किंवा -1 घेऊया, चालेल. आता आपण काय करूया, पहिले ह्या इक्वेशनमध्ये 0 is equal to x is equal to 0 टाकूया. इथे ह्या एक्सच्या ऐवजी आपण 0 व्हॅल्यू टाकणार आहे, -y is equal to 2. आणि हे कसं सॉल्व्ह करायचं आता हे तुम्हाला परत व्यवस्थित डिटेलमध्ये सांगण्याची गरज नाही. 3 into 0 is equal to 3 minus y is equal to 2, therefore 3 हा इकडे +2 इकडे जाताना काय केला -2 केला, हा मायनस वाय इकडे जाताना प्लस वाय. सो 3मधून 2 गेला 1, वायची व्हॅल्यू आली आहे 1. म्हणजे ज्यावेळेस आपण एक्सची व्हॅल्यू 0 घेणार तेव्हा वायची व्हॅल्यू काय येणार आहे आपली, 1 येणार आहे. ओके, पुढे -2 घेऊया.
3x minus y is equal to 2. Therefore ह्या इथे आपल्याला एक्सच्या ऐवजी टू टाकायचं आहे, थ्री मायनस टू टाकायचं आहे. Minus two minus y is equal to 2. Three two जा सिक्स, मायनस सिक्स झाले, minus y is equal to 2. हां, कॅल्क्युलेशन येतं ना सगळ्यांना? कॅल्क्युलेशन व्यवस्थित करायचं आहे. ठीक आहे. सो मायनस सिक्स हा प्लस टू इकडे जाताना मायनस टू झाला, हा प्लस वाय इकडे जाताना मायनस वाय इकडे जाताना प्लस वाय झाला. Six minus six minus two काय होतं रे बाळांनो? Minus six minus two minus eight होत असतं. So it's minus eight, minus eight. Okay, त्यानंतर जाऊया आपण थर्ड व्हॅल्यूकडे. इथे सॉल्व्ह करते बघा. काय टू घेतलं, 3x minus y is equal to 2. इथे आपण एक्सच्या ऐवजी टूची व्हॅल्यू टाकणार आहे. 3 into two minus y is equal to 2. Three two जा किती झाले तुमचे? Six minus y is equal to 2. Therefore six हा प्लस टू बरोबर चिन्हाच्या इकडे आल्यानंतर काय होईल? मायनस टू. हा प्लस मायनस वाय इकडे जाताना प्लस वाय होईल. सिक्समधून टू गेले फोर. सो व्हॅल्यू आली आहे तुमची इथे फोर, टू आणि फोर. आता मायनस वन घेऊन बघूया काय होते बघूया. Minus one, 3x minus y is equal to 2. Therefore 3 into एक्सच्या ऐवजी काय घेतलं? Minus one minus y is equal to 2. हां, येतं लक्षात? आता हे कॅल्क्युलेशन परत परत डिटेलमध्ये सांगण्याची गरज नाही तुम्हाला. Three into minus one minus three. एकदा जरी मायनस चिन्ह असेल मल्टिप्लायमध्ये तर त्या पूर्ण याला मायनस साईन येत असतं. सो मायनस थ्री हा प्लस टू आहे, इकडे जाताना मायनस टू, हा मायनस वाय इकडे जाताना plus y. Minus three minus two काय झाले तुमचे? मायनस फाय झालेलं आहे. ठीक आहे. सो वायची व्हॅल्यू काय आली? मायनस फाय, मायनस वन आणि मायनस फाय झाला. पहिला टेबल तुमचा इथे तयार झालेला आहे. पहिला टेबल काय झाला इथे? तयार झालाय. आता काय जाणार आहे आपण दुसऱ्या टेबलकडे. ओके, दुसऱ्या टेबल पण अशाच पद्धतीने करायचं, इक्वेशन आपण सॉल्व्ह करून घेणार आहोत. ठीक आहे. सो फर्स्ट इक्वेशन काय? आता व्हॅल्यूज काय घ्यायच्या तुम्ही ठरवा. हां, झिरो घ्या, मायनस वन घ्या, टू घ्या, थ्री घ्या. ओके, अशा पद्धतीने व्हॅल्यू घ्यायची आहे. समजा घेऊया 0, 2, 3, 4 ह्या व्हॅल्यू घेतल्या मी समजा. टाकते बघा आता ह्याच्यामध्ये इक्वेशन काय माझं, हे इथे माझं equation 2x minus y is equal to 3. याच्यामध्ये काय करणार? एक्सच्या ऐवजी झिरो व्हॅल्यू, इथे झिरो व्हॅल्यू टाकते. 2 into 0 minus y is equal to 3. 2 into 0 0 minus y is equal to 3. So आता ह्याला मायनस चिन्ह आहे, व्हेरिएबलला कधी मायनस नसतं, ते तिकडे न्या. काय झालं? प्लस. हा तीन थ्री इकडे प्लस होता, इकडे येताना मायनस झाला. शिफ्ट करा म्हणजे तुम्हाला साईनचं पण काही अडचण येणार नाही. झिरो आणि इथे काय आलं तुमचं? मायनस थ्री. ठीक आहे. दुसरी व्हॅल्यू बघूया. टू घेतली समजा, एक्स is equal to काय घेतलं तुम्ही? टू घेतलं. या एक्सच्या ऐवजी आपण टू व्हॅल्यू टाकणार आहोत. 2 into 2 minus y is equal to 3. Two two जा four, four minus y is equal to 3. Therefore हा प्लस थ्री इकडे जाताना मायनस थ्री, हा मायनस वाय इकडे जाताना plus y. Four minus three is equal to 1. काय आलं? वायची व्हॅल्यू वन आली तुमची.
1. आता हे कॅल्क्युलेशन तुम्ही तुमच्या कशात करायचं आहे, आन्सर जी की आहे दिलेली बोर्डाची त्याच्यामध्ये हे सगळं कॅल्क्युलेशन पहिले प्रश्नाचा क्रमांक टाकून करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग ग्राफ पेपरचा यूज करून हे आपल्याला ड्रॉ करायचं आहे. ठीक आहे, चला पुढे थर्ड, 2x minus y is equal to 3. प्रत्येक वेळेस मी इक्वेशन लिहून घेते कारण सोपं जातं. एक्सच्या ऐवजी मी 3 टाकलं कारण 3 व्हॅल्यू घेतली. पुढे बघा बाळांनो, 2 3 जा किती झाले तुमचे, 2 3 जा झाले 6, 6 minus y is equal to 3, therefore हा प्लस 3 इकडे जाताना मायनस 3, देअरफोर हा मायनस वाय इकडे जाताना प्लस वाय, 6मधून 3 गेले 3 उरले, वायची व्हॅल्यू आली 3, 3 इथे पण 3. आता लास्टची व्हॅल्यू की काय व्हॅल्यू लास्टची 4, 2x minus y is equal to 3, therefore 2 into 4 minus y is equal to 3. या एक्सच्या ऐवजी काय टाकलं मी, 4 टाकलं. ओके, 2 4 जा 8 minus y is equal to 3, therefore हा प्लस 3 इकडे जाताना मायनस 3, देअरफोर मायनस वाय इकडे जाताना प्लस वाय, आणि मग 8 मधून 3 गेले काय उरले तुमचे 5, वायची व्हॅल्यू काय आली तुमचे इथे 5, ही 4 घेतल्यानंतर हे 5 आलं. क्लिअर सगळ्यांना? टेबल आपण अशा पद्धतीने छानपैकी तयार करून घेतलेला आहे. आता आपण जाणार आहोत आपल्या ग्राफ पेपरकडे. सगळ्यात पहिले ग्राफ जो आहे तो ग्राफ काढताना आपल्याला स्केल लिहावी लागत असते. ती स्केल सगळ्यांनी आठवणी लिहा आणि सगळीकडे कॉमन स्केल आहे, सगळ्यांना माहिती झालंय. ऑन बोथ ॲक्सीज दोन्ही अक्षांवरती आपण 1 सेंटीमीटर बरोबर 1 unit, 1 centimetre is equal to 1 unit हे आपण घेणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पुढे काय, पुढे आता आपल्याला पॉईंट शो करायचंय, दुसरं काही नाही करायचंय. हां, एक्स आणि हा वाय, एक्स आणि वाय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये समजा आता हे जे पॉईंट्स आहेत हे पॉईंट जरा तुम्हाला दुसऱ्या याने दाखवते मी. 0 1 आहे, -2 -8 आहे, 2 आणि 4 आहे, -1 आणि -5 आहे. ओके, हे सगळे पॉईंट्स आता आहेत. आता हे आपल्याला शो करायचे आहे तुमच्या ग्राफ पेपरवरती. पहिला पॉईंट आहे 0 आणि 1. साधी गोष्ट आहे, 0 म्हणजे तुमचा एक्स ॲक्सिस म्हणजे हा आडवा अक्ष, उभा अक्ष म्हणजे तुमचा वाय ॲक्सिस. हा तुमचा इथे 0 आहे आणि वाय ॲक्सिसवरती काय दाखवायचा, +1, +1 म्हणजे तुमचा पॉईंट इथे येणार आहे. ओके, 0 आणि 1 तुम्हाला सांगितलं आहे. हां, ज्यावेळेस एक्स आणि वाय पैकी एका ठिकाणी 0 असेल, एक्सला 0 असेल तर तो पॉईंट तुमचा वाय ॲक्सिसवरती असेल, ज्यावेळेस तुमचा वायला 0 असेल तो पॉईंट तुमचा एक्स ॲक्सिसवरती असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरा -2 आणि -8. -2 कुठे आहे, इकडे पॉझिटिव्ह नंबर आहे, इकडे काय आहे तुमचं निगेटिव्ह नंबर, हा तुमचा -2 एक्स ॲक्सिसवरती आणि -8 काय आहे तुमचा वाय ॲक्सिसवरती, बघा हा इथे. मग आता हे पॉईंट कसं दाखवणार, इकडनं सरळ रेषेमध्ये इथे यायचं, आणि इकडनं सरळ यायचं. हा झाला तुमचा -2 आणि -8. ओके, झाला दुसरा पॉईंट पण झालेला आहे. त्याच्यानंतर पुढे आहे 2 आणि 4, 2 आणि 4, 2 आणि 4. 2 कुठे आहे? एक्स ॲक्सिसवरचा तुमचा हा 2 झाला, हा तुमचा 2 झाला आणि 4 वाय ॲक्सिसवरती पॉझिटिव्ह नंबर हा 4. मग इकडनं सरळ गेलो, इथे 4 पासून पण इथं सरळ आलो, हा झाला काय तुमचा 2 आणि 4, 2 आणि 4 झालेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा -1 आणि -5. -1, -1 कशावरती पाहिजे? एक्स ॲक्सिसवरती. -1 कुठे आहे तुमचा? हा -1. -5 पाहिजे तुम्हाला वाय ॲक्सिसवरती. हा वाय ॲक्सिस इकडे खाली मायनस आहे, सरळ आले इथे, हां हा -5. बघा इथे या सरळ, इथे हा काय झाला तुमचा -5. इथे बघा हे सगळे पॉईंट आपले हा हा आणि हा बरोबर सरळ रेषेमध्ये, पण हा पॉईंट मला इथे काहीतरी गडबड वाटते, 0 आणि 1. हां, मला इथे 3x आपण काय करूया, हे जे आहे 0 आणि 1ची व्हॅल्यू जर आपण I think इथे कॅल्क्युलेशनमध्ये काहीतरी करेक्शन असेल. बघा माझं काय चुकलंय, मला कशामुळं समजलं, हे तिघे पॉईंट एका सरळ रेषेमध्ये येते, हा पॉईंट माझा एका सरळ रेषेमध्ये येत नाहीये, मग माझं काहीतरी चुकलेलं हे मला माहिती आहे. ठीक आहे, माझं काय चुकलंय आता मी शोधते. माझं काय चुकलंय हे मी आता शोधते. ठीक आहे, चूक होऊ शकते, कोणाकडून पण होऊ शकते. समजा 3x minus y is equal to 2, याच्यामध्ये मी 0 व्हॅल्यू घेतली होती ना, ती मी I think चुकीचं केलं calculation. Okay, minus y is equal to 2, 3 into 0 3 पाहिजे, 0 पाहिजे होते, मी डायरेक्टली 3च लिहिले होते. ओके ओके, सो 2ची व्हॅल्यू काय पाहिजे, -2 पाहिजे होती इथे. ठीक आहे, इथे आपलं हे करेक्शन आहे, लक्षात घ्या. इथे पाहिजे काय, -2 पाहिजे होते, म्हणजे आपल्याला हा पॉईंट जो आहे तो करेक्ट करावा लागणार आहे. तरी म्हटलं की माझं काहीतरी इथे मला सरळ रेषेत का येत नाहीये. हां, आलं लक्षात तुमचं पण सरळ रेषेत नाही आलं तर अशाच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. ठीक आहे, आपण इरेझर घेऊया आणि हा जो पॉईंट आहे तो आपण इथे कट करून टाकूया आणि परत एकदा काय करूया, हां परत एकदा आता तो पॉईंट दाखवूया. मग आता आपल्याला नवीन व्हॅल्यू काय मिळाली, 0 आणि -2. आता बरोबर येणार आहे 0 आणि -2. -2 कुठे गेला रे, हां हा बघा, एक्स ॲक्सिसवरती 0 आणि वाय ॲक्सिसवरती -2. आता बरोबर येईल बघा, बघा सरळ रेषेत जात आहे आता 0 आणि -2. आता फक्त स्केल घ्यायची आणि काढायची. मगाशी हा पॉईंट असा वाकडा जाताना मला दिसत होता, आता बघा सरळ रेषा काढली तर लगेच आपल्याला मिळणार आहे, म्हणजे आपला ग्राफ जो आहे तो ग्राफ बरोबर स्ट्रेट लाईनमध्ये आपल्याला इथे मिळणार आहे. ठीक आहे, आता मी हा ग्राफ काढते, स्ट्रेट लाईन काढते, 100% जाणार. मला माझी चूक लक्षात आली, तुम्हालाही तुमची चूक अशा पद्धतीने लक्षात आली पाहिजे. आला का रे बाळांनो बरोबर? Okay, very good.
थोडीशी वाढून घेतली. आता त्याला काय करायचं, ॲरो दाखवून घ्यायचे. याला ॲरो दाखवले. अशा पद्धतीने आपला पहिला जो ग्राफ आहे किंवा पहिली जे इक्वेशन आहे ते 3x minus 2 काय आहे, 3x minus y is equal to 2 हे आपण इथे ग्राफवरती दाखवलेलं आहे. झालं, इथपर्यंत क्लिअर. माझं एक चुकलं होतं, हा जो पॉईंट तो तुम्हाला मी क्लिअर केला. मी 0 आणि 1 लिहिलं होतं, परंतु मला लक्षात आलं की अरे आपले पॉईंट सरळ रेषेमध्ये येत नाही, म्हणजे काहीतरी चुकलेलं आहे. मग माझ्या लक्षात आलं की इथे माझं करेक्शन आहे, मी ते करेक्शन केलं. तुमच्या पण तुमच्या चुका ज्या आहे, आपला ग्राफ जर सरळ रेषेमध्ये जात नसेल तर अशा पद्धतीने करायचं आहे. आता मी जरा दुसरा पेन घेते. आता आपल्याला हे पुढचे पॉईंट्स काय करायचे दाखवायचे आहेत आपल्या याच्यावरती. पुढचे पॉईंट्स काय आहेत बघा, एक्स आणि वाय, 0 आणि -3 आहे, 2 आणि 1 आहे, 3 आणि 3 आहे, 4 आणि 5 आहे. चला टाकूया. एक्स काय आहे तुमचा 0 झाला. वाय काय आहे -3, -3 म्हणजे तुमचा पॉईंट काय येणार आहे, हा 0 आणि हा -3. तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस एक्स किंवा वाय पैकी एक 0 असेल, एक्स 0 असेल तर तो पॉईंट वाय ॲक्सिसवरती येणार, वाय 0 असेल तर तो पॉईंट तुमचा एक्स ॲक्सिसवरती येणार आहे. सो 0 आणि -3 पहिला पॉईंट झालेला आहे. दुसरा 2 आणि 1, 2 एक्स ॲक्सिसवरचा हा काय झाला 2 आणि वाय ॲक्सिसवरती काय पाहिजे तुम्हाला +1, हा +1 पाहिजे. ठीक आहे, चला इथे आला आपला पॉईंट, इथे इकडनं सरळ गेलो, इकडनं आलो, आला 2 आणि 1 तर झाला. पुढचा 3 आणि 3, ओके ओके, 3 आणि 3, हा तुमचा एक्स ॲक्सिसवरचा 3 आणि हा तुमचा वाय ॲक्सिसवरचा 3, हे सरळ इथे आपण जॉईन केले. हां, इकडनं हा इथं जॉईन केला, काय मिळाला 3 आणि सॉरी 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 चुकलं आपलं बाळांनो, 3 आणि +3 पाहिजे. म्हणजे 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 मला आता हा इथे इरेज करावा लागणार आहे, चूक होते आपल्याकडून. ठीक आहे, टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, 3 आणि +3, हा +3 आणि इकडचा +3. हां, हे बघा हा 3 आणि अरे रे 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 रे, हा 3 आणि हा 3, इकडनं 3, हे बघा हा 3 आणि हा 3, हे दोघं एकमेकांना इथे ह्या पॉईंटमध्ये मिळत आहे. सो 3 आणि 3 बघा बरोबर सरळ रेषेमध्ये जाणार आहे आपली लाईन. आणि 4 आणि 5, एक्स ॲक्सिसवरती 4 आणि वाय ॲक्सिसवरती 5 5 5 5. बघा इकडनं सरळ रेषेमध्ये 5, इकडनं सरळ जा, इकडनं सरळ आहे, इथं हा 5 होतोय, 4 आणि 5 झालं. आता काय करायचं, फक्त ते जोडायचं. बघा 1 2 3 4 चारही पॉईंट काय होत आहे तुमचे एका सरळ रेषेमध्ये येत आहेत. ओके, चला आता आपण काय करूया, लाईन ड्रॉ करूया. तुम्ही पण काय करा, तुमची स्केल घ्या आणि स्केलने काय करा, ही लाईन ड्रॉ करायची आहे छानपैकी.
Yes, very good. आता इकडनं वाढवावी लागणार आहे, कारण ते आपल्याला इंटरसेक्ट झाले पाहिजे. ते जे पॉईंट्स आहे कुठेतरी येऊन आपल्याला इंटरसेक्ट झाले पाहिजे. आता ही लाईन आपल्याला इकडे हे करावं लागणार आहे, कारण हे पॉईंट आपले कुठेतरी येऊन इंटरसेक्ट 100% होणार आहे. बघा कुठे होत आहे. येस, व्हेरी गुड, आलेलं आहे आपल्याला solution of the equation. Final काय मिळालं आपल्याला? सोल्युशन ऑफ the equation हे मिळालेलं आहे, कारण हे सगळे जे पॉईंट्स आहेत हे सगळे पॉईंट काय आलेले आहेत तुमचे इथे येऊन मिळालेले आहेत. हे दोघंही जे ग्राफ आहे ते एकमेकांना, हा दुसऱ्या इक्वेशन जो पिंक कलरचा आहे तो कसला ग्राफ आहे तुमचा 2x minus y is equal to 3. हा कसला ग्राफ आहे? 2x minus y is equal to 3. हा लिहायला विसरायचा नाहीये. हे दोघंही ग्राफ तुम्हाला एका पॉईंटमध्ये म्हणजे मायनस इथे येऊन की झालेले आहे. मग याचे सोल्युशन ऑफ the equation ज्यावेळेस ते एकमेकांना एका ठिकाणी येऊन मिळतात म्हणजे सोल्युशन ऑफ the equation मग एक्स ॲक्सिस काय आहे -1, वाय ॲक्सिस काय आहे -5 आहे. म्हणजे तुम्हाला सोल्युशन ऑफ the equation इथे मिळालेलं आहे. सोल्युशन ऑफ the equation परत एकदा सांगते, एक्स ॲक्सिसचं काय आहे आणि वाय ॲक्सिसचं कोइफिशियंट काय आहे किंवा कॉर्डिनेट्स काय आहे. एक्स ॲक्सिस ही आडवी काय झाली एक्स ॲक्सिस. हा इथे बघा, इथे येऊन ते दोघं मिळालेले आहे. मग सरळ वरती जा, काय दिसला तुम्हाला हा -1, म्हणून एक्स ॲक्सिस वरती काय आलं तुमचा -1. परत बघा हा काय आहे तुमचा उभा वाय ॲक्सिस, तो ती लाईन कोणती आहे तुमची ही, म्हणजे काय ही -5, म्हणून तुम्हाला हे मिळालं -5. म्हणजे सोल्युशन ऑफ the equation काय मिळालं आहे? Solution of the equation is equal to x is equal to -1 and y is equal to -5. So अशा पद्धतीने आपण तुमच्या प्रॅक्टिस सेट 1.2 मधलं हे फोर्थ नंबरचं एक्झाम्पल इथे सॉल्व्ह केलेलं आहे.